राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज दोन महिने जवळपास पूर्ण होत येतील, एक दोन दिवसांनी दोन महिने पूर्ण होतील संतोष देशमुखांची हत्या झाली त्या गोष्टीला. आणि या राज्याचं सरकार जे हे महाराष्ट्रासाठी इतकं चांगलं सरकार लाभलं आणि या राज्याने कुठेतरी पाठीमागच्या जन्मामध्ये सगळ्या राज्यातल्या जनतेने पुण्य केलं असेल म्हणून अशा प्रकारचं सरकार लाभलं की दोन महिन्या झाले, दोन महिने होत आले तरी देखील या केसमधला, या हत्याकांडातला एक आरोपी अजून सरकार त्या आरोपीला पकडू शकलं नाही. आरोपीला पकडणं तर सोडा, तो काय आता दोन महिन्यापासून ला द फरार नाही आहे, तो या अगोदरही दोन वर्षापासून फरार होता. म्हणजे कायदा व्यव आणि सुव्यवस्था कशा प्रकारे धाब्यावर मटण खात बसलेली तुम्हाला बघायला मिळते आपल्या राज्यातली, त्याच्यावरनं तुम्हाला कळेल की हे सगळे मंत्री किती सिरियसनेसनी या राज्याची गाडी हाकलताना दिसत आहेत. मी सगळ्यात अगोदर एकच सांगेन, ajit pawar आणि devendra fadanvis यांनी सरळ सरळ राजीनामे द्यावेत आणि आपापल्या गावाला निघून जावं. तुमच्याकडनं राज्य चालवणं हे दिसत नाही आहे, तुम्ही नीट राज्य चालवताय आणि त्यातल्या त्यात कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी गृहमंत्र्याची आहे. गृहमंत्री या कामासाठी सपशेल अपयशी ठरलेला आहे आणि या कारणामुळे गृहमंत्र्यांनी, सर तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही सभा सभागृहाचे नेते आहात, dhananjay mundeंवरती इतके गंभीर आरोप होतात, भ्रष्टाचार भ्रष्टाचाराचे आरोप होतात, हत्यारे खंडणी मागणाऱ्या लोकांचे सहकार्य dhananjay munde, इतके अजून पुरावे तुम्हाला काय पाहिजेत? एवढं सगळं असताना देखील तुमच्या हातामध्ये मेन पॉवर आहे. तुम्ही सभागृहाचे नेते आहात, तुम्ही मंत्रिमंडळाचे सर्वोच्च मंत्री आहात, मुख्यमंत्री, सगळ्या मंत्र्यांना तुमच्या हातामध्ये ता ठेवायची ताकद आहे. आणि इतकं सगळं असल्यानंतर, इतके सगळे आरोप करत असताना जनतेचा आदेश आहे, जनादेश आहे की dhananjay mundeंनी नैतिकता बाळगून राजीनामा द्यावा. आणि एवढं सगळं तुम्ही जनतेचा आदेश असताना तुम्ही जनतेला फाट्यावर मारता आणि जनतेच्या सगळ्या आदेशाचा अपमान करता आणि dhananjay mundeंचा राजीनामा घेण्यापासून तुम्ही dhananjay mundeंना पाठिंबा देता. या कारणामुळे सगळ्यात अगोदर devendra fadnavisांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा आणि राजीनामा घेऊ शकत नाहीत म्हणून मुख्यमंत्रीपदाचा देखील राजीनामा घेतला पाहिजे. हो, काय कायदा आणि सुव्यवस्था कुठं चालले स्वतः विचार करा देवेंद्र फडणवीसजी. तुम्ही ज्यावेळेला मुख्यमंत्री म्हणून निवडून आलात, शपथ घेतली, त्या दिवसापासून या राज्यामध्ये काय घडले आणि किती घडते आणि किती लोकांच्या हत्या होत आहेत रोज, विचार करा. तुम्ही तुमच्या हातात आहे कायदा सुव्यवस्था, त्याला तुम्ही कशा प्रकारे का काय करायला लावले. मला खरंच खूप वाईट शब्द येतात तोंडामध्ये, परंतु मर्यादा असल्यामुळे मी बोलू शकत नाही. पुन्हा एकदा आज पुण्यामध्ये बापाच्या समोर अगदी लहान मुलाचं अपहरण करण्यात आलं. पुण्याला अपहरणाचा इतिहास फार भयानक आहे. योगेश टिळेकरांचे मामा, त्यांचं अपहरण झालं, त्यांची हत्या झाली.
हे काही नवीन नाही आहे आणि ही काही पहिली गोष्ट नाही. अशा प्रकारचे कित्येक मर्डर आणि अपहरण हे तुमच्या राज्यामध्ये घडते. अहो, पाठीमागे आमच्या पालघरचे शिवसेनेचे नेते दहा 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 दिवसापूर्वी त्यांचं अपहरण झालं, दहा दिवसानंतर त्यांची डेड बॉडी सापडली. रोज फक्त तुम्ही अभ्यास करा, राज्यामध्ये आत्तापर्यंत devendra fadanvis मुख्यमंत्री झाल्यापासून आणि गृहमंत्री झाल्यापासून किती हत्या झालेत, किती अपहरण झालेत, किती मर्डर झालेत, किती ॲक्सिडेंट झालेत आणि किती लोकांना आपला अनैसर्गिकपणे जीव गमवावा लागलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टींची जबाबदारी मुख्यमंत्री म्हणून सगळी तुमच्यावरती खापर फोडणार आहेत, डेफिनेटली फोडणार आहेत. आणि एवढं सगळं घडत असताना, एवढ्या सगळ्या गोष्टी घडत असताना एका तुम्ही dhananjay mundeसारख्या व्यक्तीला पाठिंबा देता, त्याचा राजीनामा घेऊ शकत नाही तुम्ही. कुठले पुरावे पाहिजेत तुम्हाला? जनतेचा आदेश आहे तुम्हाला. ज्या जनतेच्या आदेशानुसार तुम्ही महा पाशवी बहुमत मिळालं असं तुम्ही दावा करता, खरं तर तुम्ही इतकं पाशवी बहुमत मिळाल्यानंतर कमीत कमी वर्षभर तरी आनंद सेलिब्रेट करायला पाहिजे होता. पण तुम्ही निवडणूक जिंकल्यानंतर निकाल लागल्यानंतर त्या दिवसापासूनच तुमचा आनंद गायब झाला चेहऱ्यावरनं. हे का असं घडतंय मला अजिबात नाही माहिती. कारण एखाद्या गोष्टीला इमानदारीनं पण जर आपण प्रयत्न करून ती गोष्ट आपल्याला मिळाली तर त्या गोष्टीचा आनंद कधीही विसरू शकत नाही आपण. इमानदारीनं अभ्यास करून जर एखादा मुलगा पास झाला तर. पण ज्या मुलाला माहिती आहे की मी कॉप्या करून पास झालो आहे, मी सगळ्या चिटिंग करून पास झालेलो आहे, त्याला तुम्हाला शंभर <coughs> त्या मुलाला शंभर जरी मार्क पडले तरी त्याच्या आनंदावर चेहऱ्यावरती आनंद मिळत नाही. तशी तुमची परिस्थिती झालेली आहे. मग तुम्ही निवडणूक मेहनत करून इमानदारीने पास झालात का चिटिंग करून पास झालात हे तुमच्या तुमच्या जीवाला माहिती. सगळ्या बाजूने तुमचं उघडं पडले आणि तरी देखील तुम्ही दुसऱ्याला कपडे देताय घालून, स्वतःचे काढून. अहो दुसऱ्याला कपडे देते देता ते अजितदादा बोलले, बाबा तुमचं पांघरून घेता घेता माझंच सगळं फाटलंय. म्हणजे फाटोपर्यंत तुम्ही त्यांना उडू उराव घेतलं, तो सगळं पांघरून घेतलं तुम्ही. आणि आता अति झाले तर तुम्ही आता राजीनामा घ्यायच्या ऐवजी तुम्ही पुरावे मागता. हे राज्याच्या जनतेला आणि खरोखर सांगतो, dhananjay munde आता शेवटची गोष्ट ते करत आहेत, जातीच्या आड लपले ते. आणि इथून पुढं dhananjay mundeंना राजीनामा हा द्यावाच लागेल. नैतिकता गेली तेल लावत, नैतिकता त्यांच्याकडं नाही. नैतिकता नैतिकता आणि त्यांची मागच्या सात जन्मामध्ये आणि पुढच्या सात जन्मामध्ये कधीही त्यांची भेट झालेली नाही नैतिकतेसोबत. ठीक आहे, नैतिकता गेली तेल लावत. कायदेशीर प्रक्रियेमध्ये dhananjay mundeंना येणाऱ्या काळामध्ये राजीनामा हा द्यावाच लागेल. आणि जर राजीनामा नाही दिला आणि devendra fadnavisांनी जर राजीनामा नाही घेतला तर स्वतः devendra fadnavisांना राजीनामा द्यावा लागेल. कारण अंजली दमानिया यांनी जो आरोप केलेले आहेत, एकच आरोप नाही आहे तो, एका गोष्टीबद्दल आपण बोलणार इत-, इतकं नाही.
अख्खी लिस्टच्या लिस्ट आहे आरोपांची, भ्रष्टाचाराची, मर्डरची, सगळ्या गोष्टी त्यांच्यावरती बोटं उट उचलली जातात. का कुठल्या व्यक्तीला आपण बोलत नाही हो? दुसऱ्या वंजारी समाजाच्या पंकजा मुंडेत का नाही पंकजा मुंडेंचं एकदाही नाव घेत आपण? बोललो का कधी आपण पंकजा मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे, पंकजा मुंडेंनी असा असा भ्रष्टाचार केला आहे? का धनंजय मुंडेंना एकट्यानं बोलतात? कुठेतरी त्या माणसाचे हात दिसतात, कुठेतरी माणसाचे पाय भरलेले दिसतात ना चिखलामध्ये त्या. मग इतकं चिखलामध्ये पाय भरलेला असताना देखील जर मी एकदम स्वच्छ तां धुतलेल्या तांदळासारखं आहे असा आपण दावा ठोकणं, आणि ज्यांनी आपल्यावरती आरोप केलेत, ज्या अंजली दमानिया यांनी आरोप केले भ्रष्टाचाराचे, तुम्ही पत्रकार परिषद घेऊन काय करता? सांगता की मी वंजारी समाजाचा असल्यामुळं मला सगळे जातीवरनं टार्गेट करत जातात. अंजली दमानिया काय मराठा समाजाच्या आहेत? कुठल्या समाजाचे आहेत? ब्राह्मण समाजाच्या आहेत त्या, की जेणेकरून तुम्हाला संपवल्यानंतर तुमची अख्खी जात संपेल? तुम्ही एकटा म्हणजे अख्खी जात नाही होत. dhananjay munde साहेब एकटे म्हणजे अख्खी जात आहे का वंजारी समाजाची? अजिबात नाही. तुम्हाला एकट्याला का लोकं बोलतायत? कारण तुमचे हात बरबटलेले आहेत. ह्या सगळ्या प्रकरणांमध्ये तुमचे हात कुठे ना कुठे तरी दिसत आहेत. अहो, पंढरपूरमध्ये एक केस दाखल झालेली आहे वाल्मिक कराडवरती. त्या वाल्मिक कराडच्या केसमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, ज्यांनी आरोप केलेले आहेत, ज्यांची तक्रार आहे, अतिथीगृहामध्ये, सह्याद्री अतिथीगृहावरती वाल्मिक कराडच्या माध्यमातून धनंजय मुंडेंनी पैसे घेतले हार्वेस्टरचे. पंढरपूरमध्ये केस आहे, मंगळवेढ्यामध्ये केस आहे, सोलापूर, बार्शी, नांदेड, लातूर, हे आपलं धाराशिव, कित्येक केसेस तुमच्यावरती दाखल झालेले आहेत. सरकारमध्ये तेवढा दम नाही, सरकार हे बांडगुळ आहे आणि त्याच्यामुळं सरकारमध्ये सरकार एवढा स स्पष्ट सगळ्या केसेस झाकू शकत नाही. ठरवलं तर devendra fadanvis एका क्षणामध्ये एका क्षणामध्ये धन धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊ शकतात. खरं तर dhananjay munde असतील किंवा ajit pawar असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, या पक्षामुळे भारतीय जनता पार्टीचं इतकं चांगलं राज्यामध्ये आणि देव देशामध्ये काम चालू असताना ह्यांना एकतर उराव घेतलं तुम्ही, काहीही गरज नसताना. एकनाथ शिंदे साहेबांनी तुमचं चांगलं सरकार चालत होतं, सो खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही मेजॉरिटीमध्ये देखील आला होता. उरावर बळजबरीनं घेतलं आणि त्या बळजबरीनं उराव घेतल्यामुळं सगळ्या devendra fadanvis असतील, नरेंद्र मोदी असतील, तुमच्यामुळं अख्ख्या बी जे पीला गालबोट लागलं आणि बी जे पीवरती बोट उठायला लागले. काय गरज काय होती तुम्हाला त्यांना घ्यायची? त्या पक्षाचं काही सगळीकडे वावा होत नाही. याच्या आधी पण झाले ना कित्येक लोक छगन भुजबळ जेलमध्ये जाऊन आले त्या पक्षाचे. अजित पवारांवरती बहात्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळा आहे, हा तर एक आहे. शरद पवार पक्षावरती लवासा प्रकरणातला घोटाळा आहे. आणि इतक्या सगळ्या बाजूनी पक्ष जर पक्षाचे हात पाय कुठेतरी अडकले असतील, कुठेतरी हे झाले असतील, आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पक्षामध्ये घेता, तुमच्या युतीमध्ये घेता आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पाठिंबा देता, सगळ्यात दोषी तर devendra fadanvis आहेत मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये. जर तुम्हाला धनंजय मुंडेंचा राजीनामा घेता येत नसेल तर तुम्ही स्वतः राजीनामा घ्या, द्या तुमच्या पदाचा, आणि तुम्ही बाहेर व्हा या सगळ्यातनं.
कायदा सुव्यवस्था काय आहे? परवा दिवशी इथं खारघरला ओव्हरटेक केला, परवा दिवशीची गोष्ट आहे, काल रात्री की परवा दिवशीची गोष्ट आहे, ओव्हरटेक केला म्हणून एका पोराने त्याच्या डोक्यामध्ये इतके हेल्मेट मारले, त्याचा जीव गेला जागेवरती. काय झालंय सगळीकडे? प्रशासनाचा दबाव कमी झाला आहे, पोलिसांची भीती कमी झाली. ज्याच्याकडे ज्याच्याकडे ज्याच्या त्याच्याकडे पैसा आलाय त्याला वाटतं मी पोलिसांना विकत घेऊ शकतो आणि राजकारण्यांना देखील विकत घेऊ शकतो. इतकी तुमची किंमत कमी झाली. उठून सुटून कोणी कुणालाही मारतंय, कोणी कुणालाही धमक्या देतंय, कोणी कुणालाही घोडे लावतंय, बंदुका दाखवतंय, कट्टे लावतंय, पिस्तुला दाखवतंय, चाकू लावतंय, अपहरण करतंय, गंडा खंडण्या मागतंय. आणि तुम्ही काय म्हणता, तुमचा एकच फक्त शब्द तुम्ही पाठ केलेला आहे, मी कोणालाही सोडणार नाही. अहो तुम्ही धरा तरी आधी, त्याच्यानंतर सोडायचं का नाही त्याचं बघू आपण. अजित पवारांना बहात्तर हजार कोटीतनं तुम्ही मुक्त केलं ना, कित्येक लोकांना ते मुक्त केलं. तुम्ही बोलता मी सोडणार नाही कोणाला, आधी त्या कृष्णा आंधळेला धरा ना. आज devendra fadanvis बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यामध्ये, ज्या आष्टी तालुक्याचे आमदार सुरेश धस आहेत, त्या सुरेश धस यांनी हे सगळं प्रकरण लावून धरलं. त्या सुरेश धसांचा थोडासा तरी तुम्ही मान द्या, मान राखा आणि ह्या प्रकरणाला वेगळ्या दिशेला जाऊ न देता तात्काळ धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या, वाल्मिक कराडवरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल करा आणि कृष्णा आंधळेला सरपटत फरफटत त्याला पोलिसांनी अटक करावी. एखाद्या कुटुंबाचा तुम्ही अंत किती बघणार, किती त्या व्यक्तीने सहनशीलता ठेवायची. dhananjay deshmukh, कधी तुम्ही त्यांची विचार बा बाईट ऐका, कधी त्यांचं मुलाखत ऐका. हो तुम्हाला राग येतो तुमच्या घरातला तर तो Santosh Deshmukh तसा कोणीच नाही रक्तानी, तुमचं रक्त सळसळतं. तरी देखील Santosh Deshmukh ज्यांनी अख्खा आपला जीवातला भावातला रक्तातला भाऊ गमावलाय, सक्का भाऊ, तरी त्यांची वाणी बघा किती सहनशीलतेने तुमच्याशी बोलतात ते. तुम्ही त्या गोष्टीचा अंत बघू नका, तुम्ही त्या गोष्टीला वेगळ्या वळणा वळणावर घेऊन जायला भाग पाडू नका आणि त्या कुटुंबाचा सहनशीलतेचा अंत करू नका. जर का त्या कुटुंबाचा सहनशीलता संपली तर राज्यामध्ये भयानक अराजकता निर्माण होऊ शकते आणि ही अराजकतेला तुम्ही सगळ्यात जास्त कारणीभूत असू शकता. गृह मंत्रालय तुमच्या हातात आहे, तुम्ही बोट दुसरीकडे दाखवू शकत नाही. तुम्ही सभागृहाचे नेते आहात, तुम्ही मुख्यमंत्री आहात, मंत्रिमंडळाचे सर्वोच्च नेते आहात तुम्ही. धनंजय मुंडेंचा राजीनामा हातात घ्यायची अजित पवारांची जबाबदारी नाही, ती तुमची जबाबदारी आहे. मुख्यमंत्री तुम्ही आहात, तुमचं सरकार आहे. फडणवीस सरकार बोललं जातं, पवार सरकार बोललं जात नाही. त्यामुळे तुमचं नाव बरबाद होते म्हणून तुम्ही तुमची जबाबदारी अजित धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याची. जर अंजली दमानिया यांनी जे आरोप केले आहेत त्याची चौकशी करण्यासाठी राजीनाम्यावरनं साईटला घ्या, त्यांच्यावरती केसेस दाखल करा. काय केसेस दाखल करणार हो? वाल्मिक कराडवरती अजून तुम्ही ईडीची चौकशी नाही लावली म्हणजे तुम्ही सगळेजण या प्रकरणाला दाबण्याचा प्रयत्न करतात. इतक्या सगळ्या जनतेला तुम्ही फाट्यावर मारता, ह्याच जनतेने तुम्हाला मतदान देऊन पाशवी बहुमत दिले, तुम्ही मान्य करता ही गोष्ट.
आणि इतक्या सगळ्या जनतेने तुम्हाला इतका मोठा आशीर्वाद दिल्यानंतर जर तुम्ही अशा प्रकारचं जनतेचा अपमान करत असाल, तुम्हाला पदावरती राहण्याचा काही अधिकार नाही आहे. किती लोक dhananjay mundeंचा राजीनामा मागण्यासाठी तयार आहेत आज. उगाच येड्यासारखं मागत नाहीत ते समाजाचे म्हणून. काही dhananjay munde एकटे वंजारी समाजाचे नाही आहेत, अजून इतर वंजारी समाज म्हणजे काही dhananjay munde नाही आहेत, पण एकट्या dhananjay mundeंमुळे अख्खा समाज बदनाम होतोय. आणि ह्याची जबाबदारी देखील तुमची आहे मुख्यमंत्री म्हणून. या राज्याच्या राज्यामध्ये जे काही चांगल्या घडामोडी घडतात, वाईट घडामोडी घडतात, त्या सगळ्यांची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही मुख्यमंत्री आणि गृहमंत्री झाल्यापासून आत्तापर्यंत राज्य आणि शासन आणि सुव्यवस्था हे सांभाळण्यामध्ये अपयशी ठरल्याचं तुम्ही मान्य करा. खूप गोष्टी घडल्या हो. सोमनाथ सूर्यवंशी अजून त्या कुटुंबाला न्याय मिळाला नाही, ते तर सोडा, त्या पोलीस अधिकाऱ्यांना तुम्ही साधी कारवाई देखील केली नाही. कुठल्या तुम्ही अभिमानाने डोळ्यात डोळे घालून बोलू शकता एखाद्या जनतेच्या? जाऊन संतोष देशमुखांच्या कुटुंबाला भेटा, त्यांच्या आईच्या डोळ्यात डोळे घालून तुम्ही बोला, तुमच्या जर हिंमत असेल तर. नाही बोलू शकत तुम्ही, तुम्ही बोलू शकत नाही. तुम्हाला मनात माहिती आहे तुम्ही काय चोरी केली या सगळ्या प्रकरणांमध्ये. आणि जन जनतेला सगळं समजतंय. जनता नव्वद पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी काळातली नाही आहे, एकविसाव्या शतकातली जनता आहे, दोन हजार पंचवीसमधली जनता आहे. सगळं समजतं, सोशल मीडियाचा जमाना आहे. dhananjay mundeंचा राजीनामा तुम्ही का घेत नाही ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतात, जनतेला कळतात तुमचं आणि त्यांचं काय आहे. ज्यावेळेला तुम्ही भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा अध्यक्ष होता तेव्हापासून dhananjay mundeंची तुमची ओळख आहे, तेव्हापासून dhananjay munde आणि तुमची खास मैत्री आहे, लंगोटी यार तुम्ही dhananjay mundeंचे. परंतु एक गोष्ट तुम्ही विसरलात, तुम्ही त्यावेळेला भाजपचे युवा मोर्चा अध्यक्ष होता, आज तुम्ही भारतीय जनता पार्टीचे नाही, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेताना तुम्ही जातपात, धर्म, मित्र सगळे बाजूला ठेवून तुम्ही न्याय द्याल अशी शपथ घेतली, त्या शपथेची लाज बाळगा आणि dhananjay mundeंवरती मित्र म्हणून नाही, मुख्यमंत्री म्हणून कठोर कारवाई करा आणि जनतेचा विश्वास पुन्हा निर्माण करा. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अराजकता निर्माण झालेली बघायला मिळेल. आणि या सगळ्या गोष्टींची सर्वस्वी जबाबदारी dhananjay munde आणि ajit pawar आणि devendra fadanvis या तिघांवरती असेल. तुम्हाला काय वाटतं, dhananjay mundeंनी राजीनामा द्यावा का, हो किंवा नाही? कमेंट करून नक्की सांगा. आणि जर dhananjay mundeंचा राजीनामा देवेंद्र फडणवीसांनी घेतला नाही तर स्वतः ध-, devendra fadanvis यांनी राजीनामा द्यावा का, तेही कमेंट करून सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.